आज संडे आहे, गरम बघा किती होतं आहे बाहेर. तर जातोय त्या ट्विन्स टॉवरला व्हिजिट करण्यासाठी. आल्यापासून गेलो नाही आहे ऑलमोस्ट. आज 16, 17, 20 दिवस होऊन गेलेत. प्लॅटफॉर्म 1 वरती पोहोचलो आहे. हे बघा, आत सेंतुलमध्ये मला जायचं आहे अपांग पार्कला आणि तिथून एक 10 मिनटं चालावं लागेल. हे टोकन नंबर दिले, 2 रिंगिट. सेम आहे दुबईमध्ये जशा पद्धतीने तुम्ही घेता ना, सेम त्याच्या पद्धतीने. इवन या इंडियामध्ये पण सेम आहे. आपलं मेट्रो अंधेरी घाटकोपर सेम आहे, फक्त हे कमीत कमी 4 फ्लोअर जमिनीच्या खाली आहे. म्हणजे अशातले बघा दाखवतो, मगाशी मी आलो ना ज्या पद्धतीने त्याच्यातून मी 3 फ्लोअर खाली आलो. ह्या पायऱ्या बघितल्यात ना, ह्याच्याहून थोडी मोठी पकडा, असे 3, ही तिसरी आहे. आली ट्रेन. आता आपलं नेक्स्ट स्टेशन आपलंच आहे अपांग पार्क.
Stesen berikutnya, Ampang Park.
आणि समोरून बघा
Stesen sambungan ke LRT Laluan Kelana Jaya.
पुरी भोगऱ्यातून जात आहे. इकडे फर्स्ट क्लास इथला नाही आहे.
Ampang Park.
मग झालं उतरायचं.
Connecting station with LRT Kelana Jaya.
दिसले का ट्विन्स टॉवर? मेट्रो स्टेशनच्या एकदम जवळ, 5 ते 10 मिनटं. हा पूर्ण बिझनेस हब आहे. हे बघा असं क्लिअर दिसत. हा सो kuala lumpur. ऑफिसचा व्हिडिओ बघण्यासाठी कमीत कमी पुढचे येणारे व्लॉग बघत राहा. तुम्हाला मलेशियामधलं ऑफिससुद्धा दाखवतो. सी नाही फॅनवर चालवायचं तरी राहू शकतात, कारण हे काय दुबईसारखं एकदम एवढं हॉट नाही आहे. ओके, कारण आपल्यामध्येच येतं एशियनसारखं सेम आहे. बाकी जेवण स्वस्त आहे, बाहेर जरी खाल्लात तरी स्वस्त आहे. डिपेंड आता तुम्ही कुठे रेस्टॉरंटमध्ये खाता, कारण आपले इंडियनचे जे आहेत किंवा श्रीलंकन रेस्टॉरंट आहेत तमिळ, तर ते स्वस्तच आहे. आणि हिंदू समाजातील लोकांनासुद्धा किंवा आमच्या बौद्ध समाजातील कोणी येऊ शकतं इकडे. आणि खाण्याचे प्रॉब्लेम नाही आहे. स्वस्तापासून सुरुवात करून मिनिमम 25,000 यांचा नियम आहे सॅलरीचा, तर त्याच्या पुढे तुम्ही घेऊ शकता तुमच्या क्वालिफिकेशन एक्सपिरियन्सनुसार. आणि हे का बरं आहे, तर इथून तुम्हाला फ्लाईटसुद्धा कमी खर्चामध्ये आहेत आपल्या इंडियाच्या. म्हणजे मी एक फ्लाईट बघितली तर जयपूर कमीत कमी मला 4,500 रुपयाला फक्त पडत होते. आता हा एक आहे की जयपूरवरून पुन्हा मुंबईमध्ये जायचं आहे तर मग ट्रेनने जावं लागेल. पण सांगायचं तात्पर्य का अगोदर कमी खर्चात होईल या.
असं आहे. आणि सिटी काफी म्हणजे डेव्हलप चांगल्या पद्धतीने आहे. आणि दुसरी गोष्ट काय, इथे तुम्ही 10 वर्ष राहिलात तर दुबईमध्ये परमिट म्हणजे काय बोलतात परमनंट रेसिडेंट कार्ड दुबईमध्ये मिळणार नाही. दुबईमध्ये काय म्हणतात ना, 100च्या लीजच्या नुसारच सगळं प्रॉपर्टी आणि बाकीच्या गोष्टी. पण इथे तसं नाही. इथे तुम्ही तुमचं काम करून जर तुम्हाला तिकडचं नागरिकत्व घ्यायचं आहे तर ते पण तुम्ही 10 वर्षानंतर घेऊ शकता. आणि सर्वात मस्त म्हणजे काय म्हणतं, इकडच्या लँग्वेजमध्ये ग्रामरचाही प्रॉब्लेम तेवढा नाही आहे. जसं मी तुम्हाला मागे सांगितलं, इंडोनेशियामध्ये ग्रामर हे त्या लँग्वेजमध्ये वापरलंच जात नाही. ओके, ते त्यावेळच्या सिच्युएशननुसार समजून घेतली जाते. तर तशा पद्धतीने बाकी बेस्ट आहे. मुस्लिम कंट्री म्हणालात ना तरी पण तुम्हाला असं काय मुस्लिमसारखं डॉमिनेट दिसणार नाही. म्हणजे हिंदू टेम्पलसुद्धा, बुद्धिस्ट टेम्पल आहे, विहार. आतापर्यंत म्हणजे मला आतापर्यंत मस्जिद दिसली नाही आहे, बाकी सर्व दिसलेलं आहे. पण दुबईमध्ये तेच गोष्ट एक एक किलोमीटरने, दोन दोन किलोमीटरने मस्जिद आहे. हा मॉल आहे. बाकी अशा पद्धती इलेक्ट्रिक स्कूटरसुद्धा वापरू शकता. डिकॅथलॉन आहे. आज संडे आहे म्हणून रहदारी कमी आहे. शक्यतो लोक घरी राहायला प्रिपेअर करतात. आपल्याकडे कसं आहे, एकदम सुट्टी असली तर बिझीच बिझी असणार, असं नाही रिलॅक्स करतात, आराम करतात. हे बघा ट्विन्स टावर आला. या झाडांमुळे ना बरं गारवा वाटतं. स्टारबक्स. हे बघा, सॅमसोनाईटच्या नंतर जर कुठला ब्रँड आवडत असेल ना एशियन, तर मला हा टुमी सिंगापूर बॅग. म्हणजे याच्यामध्ये आहे ना तुम्हाला जसे साईड बॅग येतात त्याच्यामध्ये तुम्हाला चार्जिंगसुद्धा मिळते. असं हा बरं ट्विन्स टॉवरच्या याला याच्यामध्ये बाजूला.